तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ एकदम फुल फायनल कडक झालेलाच आहे. आजचा व्हिडिओ आपण कॅपकट प्रो आपण एडिट केलेला आहे, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ डेमो तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत मित्रांनो ह्या व्हिडिओ जे मटेरियल आपण वापरलेलं आहे हे सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन एक वेळेस नक्की डाउनलोड करून घ्या. चला तर मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
पतली गली बटली मुझे हाथ नको लाऊं, काय को तुझको ही टोचन दिलाऊं, उंगली पे नचाऊं, पतली गली बटले मुझे नारी, प्यार में भी जो मांगे वो।
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत. आल्याच्या नंतर इथे सुरुवातीला आपण सुपर VPN इथे कनेक्टिंग करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी कनेक्टिंग करून ठेवलेलंच आहे, तिथे कनेक्टिंग करून घ्या मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला कॅपकट प्रो ओपन करून घ्यायचं आहे. इथं न्यू प्रोजेक्ट दिसत आहे एक नंबरला, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक करून दिल्याच्या नंतर तुम्हाला एक मित्रांनो मी 27 सेकंदाचा व्हिडिओ दिला, तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. इथं खाली ॲडवरती क्लिक करून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमचा जो व्हिडिओ आहे तो ॲड होऊन जाईल. त्यानंतर खाली ॲड आहे बघू शकता, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं फाईलमध्ये जायचं एक्स्ट्रामध्ये आणि परत एक तुम्हाला मित्रांनो एक व्हिडिओ दिलेला आहे लहान आडव्या, तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. फक्त याच्यामध्ये सॉन्ग फक्त मित्रांनो आपण ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला काहीसं दिसून जाईल. त्यात थोडंसं असं झूम करून घ्यायचं आहे. झूम करून घेतल्याच्या नंतर जिथं मित्रांनो आपला अशा वेळी फोटो चेंज होतोय बघू शकता, जिथं व्हिडिओ चेंज होतोय तिथे यायचं आहे, तर स्क्रिप्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो काम तुम्हाला एकदम सोपं करून दिलेलं आहे. तुम्हाला इफेक्ट जे आहे ते ऑलरेडी तुम्हाला सेट करून दिलेलेच आहेत, त्यामुळे व्हिडिओ एकदम खतरनाक होणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे जर जमत नसेल सर तुम्हाला सॉन्गवरती क्लिक करायचं आहे, थोडंसं पुढे यायचं आहे, ते बीट्सवर जायचं आहे, तिथं ॲटो बीट लावून घ्यायचे आहेत. तर ते मित्रांनो बीट आलेले आहे बघू शकता. डायरेक्ट ओकेवरती क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक करून दिल्याच्या नंतर परत पुढच्या बीटजवळ जायचं आहे मित्रांनो. एक आड एक बीट सोडून मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे तो असणार आहे, त्याला मित्रांनो क्रॉप करून व्यवस्थित कट करून घ्या. तर बघू शकता मी अशा वेळी जे आहे ते व्यवस्थित सेट करून घेतो आणि तुम्ही व्यवस्थित सेट करून घ्या. तर मित्रांनो तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. मी ऑलरेडी मित्रांनो एक प्रोजेक्ट जो आहे ते सेव्ह करून ठेवलेलाच आहे, मी तयार करून ठेवलेलाच आहे. अशा वेळी तुम्हाला ओपन दाखवून जातो.
तर बघू शकता अशा आपला प्रोजेक्ट आहे. त्यात खाली तुम्हाला इफेक्ट्समध्ये जायचं आहे, वर या साईडला इफेक्ट्स नाव चिन्ह त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं सुरुवातीला तुम्हाला इफेक्ट जो आहे मित्रांनो व्हिडिओ इफेक्टमध्ये जोडायचा आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्याच्यानंतर नाईट अँड क्लोजिंगमध्ये 2 नंबरला इफेक्ट जो आहे तो दिसणार आहे. सुपर लिंक हा जो इफेक्ट ॲड करून तो ओके क्लिक करून द्यायचा आहे. परत थोडंसं पुढे यायचं आहे, पुढच्या फोटोला इफेक्ट जो आहे म्हणजे पुढच्या व्हिडिओला इफेक्ट जो आहे तर बॉडी इफेक्टमधला आपण सेट करायचा मित्रांनो. ट्रेंडिंगमध्ये 2 नंबरला जो आहे वरूनच्या खालच्या लाईनच्या 2 नंबरला त्या ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत पुढे आल्याच्यानंतर टेक्नॉलॉजी हा इफेक्ट जो ॲड करून घ्यायचा. हा टेक्नॉलॉजी इफेक्ट मित्रांनो आपण खूप वेळा आपल्या व्हिडिओमध्ये वापरलेला आहे. खाली गेल्यानंतर बघू शकता पाठीमागे बॅकग्राऊंडला जो आहे तो लाईट दिसत आहे. त्यांना पुढे गेल्याच्यानंतर लुमिनोस हा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये मिळून जाईल. शक्यतो मित्रांनो सर्व इफेक्ट जिथे बॉडी इफेक्टमध्ये वापरलेले आहेत ट्रेंडिंगमध्ये 2 नंबरला तुम्हाला मिळून जाईल. त्यांना पुढे आल्याच्यानंतर इलेक्ट्रोलाइट स्टोम हा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला ग्लोनिंगनेसमध्ये मिळून जाईल बॉडी इफेक्टमध्ये. तर आज मित्रांनो अशा एक एक करून इफेक्ट जे आहेत व्यवस्थित ॲड करून घ्या. तर मित्रांनो तुम्हाला इथे काय करायचं आहे, करेक्ट 14 पॉईंट म्हणजे 13.5 सेकंदजवळ यायचं आणि आपला जो 2 व्हिडिओ आहेत त्या दोन्ही पण व्हिडिओला टेक्नॉलॉजी हा जो इफेक्ट आहे व्यवस्थित ॲड करून घ्यायचा आहे. परत पुढच्या व्हिडिओला कशी यायचं आहे, पण लुमिनोस डॉपलिंग हा जो मगाशी तुम्हाला सांगितला इफेक्ट जो आहे हा परत पुढच्या 2 व्हिडिओला ॲड करून घ्यायचा आहे. परत थोडंसं पुढे यायचं आहे, ते टेक्नॉलॉजी परत इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर लाईटिंग डोसलिंग मग आपण मग जो ॲड इफेक्ट केलेला होता 1 नंबर तो ॲड करून घ्यायचा आहे. परत थोडंसं पुढं आल्याच्यानंतर हा फारगॅमेट क्लोन असं काय तर मित्रांनो ह्याचं नाव आहे, हा पण तुम्हाला ट्रेनिंगमध्ये 1 नंबरला मिळून जाईल. ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण म्हणजे सुरुवातीला यायचे अशा सर्व इफेक्ट मित्रांनो व्यवस्थित ॲड करून घ्या. इथं ओव्हरलीमध्ये यायचं, ॲड ओव्हरलीमध्ये यायचं आहे आणि मित्रांनो तुमचा जो काही लोगो असेल तो लोगो ॲड करून घ्यायचा, तुम्हाला जिथं हवा आहे तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. थोडंसं बॅक यायचं, ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये यायचं आहे, मी तर बँडमध्ये यायचं आहे. यदि तुम्हाला कोणता सिलेक्ट करायचा असेल किंवा ओव्हरली जरी सिलेक्ट केला तरी चालेल मित्रांनो, थोडंसं बॅक यायचं आहे. वरती सेटिंग्स आले की मित्रांनो शेअरचं आयकन आहे, ते तुम्हाला क्लिक करायचं, तुमचा जो काही व्हिडिओ असेल व्हिडिओ एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला अजून एक लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.